श्री स्वामी समर्थ. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी या पाच गोष्टी लक्षात घ्या. लोकांनी तुम्हाला किंमत दिली पाहिजे, लोकांनी तुम्हाला नोटीस केलं पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर हे पाच नियम नक्कीच ऐका आणि लक्षात ठेवा. एक, आपण काय करत आहोत किंवा काय करणार आहोत हे लोकांपासून कायम लपवून ठेवा. बऱ्याच लोकांना सवय असते मनात काहीही न ठेवता सगळं बोलून दाखवण्याची. असं अजिबात करू नका. यामुळे दोन गोष्टी होऊ शकतात. जर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नाही पोहोचू शकलात तर लोक तुम्हाला हसतील किंवा लोकांच्या नजरेत तुमची वेगळी इमेज तयार होईल की हा फक्त बोलतो, करत तर काहीच नाही. त्यामुळे आपल्या सगळ्या गोष्टी कोणासोबतही शेअर करू नका. लोकांना त्याचा गैरसमजात राहू द्या. आपले शब्द मोजून मापून बोला. दुसरा नियम सांगण्याअगोदर मी एक गोष्ट सांगेल की सुटलेला बाण, बंदुकीतून निघालेली गोळी आणि तोंडातून गेलेले शब्द कधीच परत येत नाही. जेवढे पण बुद्धिमान लोक असतील त्यांना नोटीस केलं असेल तर कळेल की कोणीच कामापेक्षा जास्त बोलत नाही, वायफळ बडबड करत नाही, त्याचा वेळ बोलण्यातच वाया घालवत नाही. त्यांचा ही गोष्ट आपण शिकली पाहिजे. नियम दुसरा हेच सांगतो की नेहमी गरजेपेक्षा कमी बोला. जेव्हा तुम्ही गरजेपेक्षा जास्त बोलतात तेव्हा कोणते ना कोणती मूर्खपणाची गोष्ट बोलून जातात. या उलट जर तुम्ही कमी बोललात तर लोकांसमोर शांत राहिलात तर ते कन्फ्यूज होतील आणि काही ना काही बोलून बसतील आणि तुम्हाला त्यांची कमजोर बाजू माहिती पडेल आणि तुमची कमजोरी झाकली जाईल. तीन, तुमची इमेज, तुमचा रिप्युटेशन म्हणजे तुमच्या प्रतिष्ठेवर भरपूर गोष्टी अवलंबून असतात. तेव्हा स्वतःची प्रतिष्ठा सांभाळा. इमेज हे तुमची ऊर्जा असते आणि त्यातूनच तुम्हा तुम्ही लोकांवर प्रभाव पाडू शकतात. लोकांसमोर तुमची इमेज अशी ठेवा की लोक तुमचा मजाक उडवताना दहा वेळा विचार करतील. लोकांच्या नजरेत आपले इमेज चार गोष्टीवरून ठरत असते. तुमच्या कपड्यावरून, तुमच्या पैशावरून, तुम्ही जे बोलतात त्यावरून, म्हणजे तुमच्या शब्दावरून आणि तुमच्या कामावरून. तुमच्या पदावरून तुमचं राहणीमान सुधारा. पैसा आहे तर सगळे विचारतात, म्हणून मेहनत घ्या, पैसे कमवा. बोलताना तुमचा शब्द जपून वापरा. आणि शेवटचं, तुमचं काम आणि महत्त्वाची तुमच्या कामाबद्दल प्रामाणिक राहा. चार, राजासारखं जगा आणि त्यांच्यासाठी राजासारखं काम करा. तुम्ही जसे लोकांना दाखवता त्यावरून तुमची किंमत ठरवत असतात. म्हणून लोकांसमोर स्वतःला दाखवताना राजासारखं दाखवण्याचा दाखवायचा अर्थ हा नाही की तुम्ही अहंकारी बना. याचा अर्थ असा की स्वतःला कमी समजू नका. तुम्ही स्वतःला कमी समजलात तर लोक तुम्हाला तसे समजतील. तुम्ही राजा नसल्यास तरी तुमच्या कामातून लोकांना हे दाखवून द्या की तुम्ही ते योग्य आहात. स्वतःला कधीच अपमानित करू नका. स्वतःवर कायम विश्वास असू द्या. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील. पाच. जर लोकांकडून मानसन्मान पाहिजे असेल तर लोकांपासून दूर राहायला शिका. अंतर ठेवून राहायला शिका. तुम्ही जेवढे जास्त लोकांमध्ये असाल, तुम्ही साधारण वाटणारा हा साधा नियम आहे. जी गोष्ट आपल्याला जास्त मिळते त्याची आपल्याला किंमत कळत नाही. तसंच माणसाच्या बाबतीत देखील असते. तुम्ही लोकांना जेवढे अवेलेबल असणार तेवढी तुमची किंमत कमी असणार. कधीतरी मिळणाऱ्या गोष्टीची किंमत जास्त असते. हा नियम आपल्यालासुद्धा लागू होतो. म्हणून लोकांपासून लांब राहा. आपल्या कामावर लक्ष द्या. तुमचे यश लोकांना तुमच्याकडे आकर्षित करेल. तुमची किंमत वाढेल. कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ? जर मी व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.